चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ आज आपण पाहतोय काळेवाडी परिसरात महिला देखील मोठ्या संख्येने सक्रिय झालेले आहेत. ताई, खरं तर आपण पाहतोय तुम्ही देखील सक्रिय झालात या ठिकाणी, मोठ्या संख्येने सगळे पदाधिकारी आहेत. काय सांगाल एकंदरीत वातावरण कशा पद्धतीने आज?
एकदम चांगलं वातावरण आहे. आम्ही भाऊंनी खूप कामं केलेली आहेत.
आज खरं तर आपल्यासोबत लक्ष्मण भाऊ नाही आहेत. ते जेव्हा हयात होते तेव्हा देखील याच उत्साहाने सगळे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, प्रचारात सक्रिय होते. आज त्यांच्या रूपाने शंकर जगताप या ठिकाणी आहेत, कसं पाहता एकंदरीत?
नाही, आम्हाला वाटतच नाही. आम्हाला असं वाटतं भाऊच आहेत आमच्यासोबत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आपण पाहतोय या ठिकाणी महिला सक्रिय झाली आहेत, सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, उत्तर भारतीय असतील, युवक वर्ग असेल, सगळेजण या ठिकाणी सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीचं वातावरण आहे?
स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांची प्रामुख्याने खूप मोठी आठवण होती, उणीव जाणवते त्यांची, पण त्याचं प्रतिबिंब म्हणून आम्ही शंकरभाऊंमध्ये पाहतो आणि शंकरभाऊंना आमच्या पहिल्या यादीमध्येच नाव त्यांचं डिक्लेअर करून त्यांना उमेदवारी घोषित केल्यामुळे त्याचं एक उत्साही वातावरण आहे. त्याच्यामुळे हेच वातावरण आपल्याला इतर समाजामध्ये पण दिसतंय, जे तरुणांमध्ये पण दिसतंय.
काय वाटतं, आपण पाहतोय काळेवाडी परिसरात सगळ्यात जास्त या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पारंपरिक जे आहे या ठिकाणी मतदान भेटलेलं आहे. आपण पाहतोय 60,000हून अधिकचं या ठिकाणी मतदार आहेत या ठिकाणी. काय वाटतं याच्यातलं किती टक्के मतदान यावेळी शंकर भाऊंना होईल?
आम्ही 70%पर्यंत बाजी मारलेली. पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणे आम्ही 51%ची लढाई यादीवर करणार आहे आणि करतोय आम्ही. त्या पद्धतीने शक्तिकेंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, सुपर वॉरियर यांच्या माध्यमातून आपण मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आणि 51%च्या लढाईमध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बाजी मारणार आहोत.
या ठिकाणी मोठ्या संख्येने उत्तर भारतीय देखील आहेत, त्यांनी देखील निर्धार घेतलाय की सगळ्यात जास्त लीड जे आहे ते आमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला म्हणजेच शंकर भाऊंना मिळेल. कसं पाहताय?
निश्चितच उत्तर प्रदेशमध्ये योगीसारखे नेते आहेत, त्यांचं रक्त या उत्तर भारतीयांमध्येच आहे. हिंदुत्व त्यांच्यामध्ये आहे. हिंदुत्वाच्या नाऱ्यावरती हे उत्तर भारतीय लोक आपल्याबरोबर भाजपबरोबर राहणार आहेत.
भाऊंबरोबर जे आहे पडद्यामागे नेहमीच शंकर भाऊ जगताप असतील, जगताप कुटुंबीय असतील, सगळे पदाधिकारी असतील, ते त्यावेळेस त्यांचं काम करत होते. आज भाऊ नाही आहेत, शंकर जगताप आहेत त्या ठिकाणी, पण तुमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे. लक्ष्मण भाऊंची उणीव जाणवते का?
हो, 100% त्यांची उणीव जाणवते. म्हणून सुरुवातीच्याच याला मी बोललो की भाऊंची उणीव जाणवते, पण त्यांचं प्रतिबिंब म्हणून आम्ही शंकर भाऊंना पाहतो, भाऊंना आम्ही त्यांच्यात पाहतो आणि निश्चितच भाऊंच्या पद्धतीनेच आम्हाला पण सगळ्यांना का सांभाळून शंकर भाऊ सांभाळून घेतील आणि सगळ्या मतदारसंघावरती त्यांचं तेवढंच प्रेम राहील असा आम्हाला विश्वास आहे.
पाहतो आपण काळेवाडी परिसरात तुम्ही सगळे पदाधिकारी एकवटलेत, आज प्रचारात आघाडी घेतलेली आहे. कार्यकर्त्यांची इच्छा आहे शंकर भाऊ निवडून आल्यावर त्यांच्या गळ्यात जे आहे मंत्रिपदाची माळ पडावी, कसं पाहताय?
हो, नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शंकर भाऊंनी च्या काळात मंत्रिपदाचे हे पूर्ण होईल. त्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते एकजुटीने त्यांचा प्रचार करतोय, घरोघरी त्यांना पोचवतोय आणि खरं तर पोचवण्यापेक्षा शंकरभाऊ पहिलेच त्या प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या कामारूपी, त्यांच्या बाकी सर्व ह्याच्या रूपी पोचलेले आहेत. असं मला वाटतं की नक्कीच त्यांना मंत्रिपदाची स्वप्न, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वप्न पूर्ण होईल.
म्हणजे जे स्वप्न तुमच्या कार्यकर्त्यांचं होतं की लक्ष्मण भाऊंच्या गळ्यात ती माळ पडावी, आज दुर्दैवाने भाऊ आपल्यात नाही, पण ती ती कमतरता आहे ती शंकर भाऊ पूर्ण करतील.
हो, नक्कीच ती कमतरता आमचे शंकरभाऊ पूर्ण करतील. सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की लक्ष्मण भाऊ असताना की त्यांच्या गळ्यात ती माळ पडावी, पण दुर्दैवाने ते घडलं नाही आणि आज आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की ते स्वप्न आमचं जे अधूर राहिलं होतं ते स्वप्न पूर्ण शंकर भाऊच्या रूपाने पूर्ण व्हावं, हे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी काळेवाडी परिसरात शंकर जगताप हे प्रचाराला आलेत, मात्र कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. जे स्वप्न त्यांनी काही वर्षांअगोदर पाहिले होतं की जे स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप आहे त्यांच्या गळ्यात जी मंत्रिपदाची माळ आहे या शहरासाठी पडावी अशी इच्छा होती, मात्र आज लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये. त्यांच्या रूपाने जे आहे शंकर जगताप यांना मंत्रिपद मिळेल अशी इच्छा जी आहे त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.